पोलीस भरती सराव पेपर आपण बघतोय. दहा सराव पेपर तुमच्यासाठी बनवलेले आहेत. आजचं सेशन महत्वाचं असणार आहे. मराठी आणि जी के चे प्रश्न या ठिकाणी आपण आजच्या सेशनमध्ये घेणार आहोत. गणित बुद्धिमत्तेची सुद्धा प्रॅक्टिस आपण ॲपवर करून घेतो आहे. अभ्यास कट्टा नावाचं ॲप, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला डाउनलोड करता येईल आणि अभ्यास सुरू करता येईल. आवाज येतोय का मला एकदा सांगा, पटकन आपण सुरुवात करूया. पोलीस भरती लेखी परीक्षा शंभर पैकी शंभर गुणांची तयारी या ठिकाणी आपण करून घेतो आहे. आणि तुम्हाला सराव पेपर जे की आता आगामी काळात तुम्हाला माहिती आरोग्य सेवकच्या तारखा आलेल्या आहेत, ग्रामसेवकच्या तारखा आलेल्या आहेत आणि पुढे पोलीस भरतीचं सुद्धा ग्राउंड होऊन नंतर लेखी होणार आहे. त्यामुळे आपण रेडी असलं पाहिजे. प्रश्न पहिला आहे, पुढीलपैकी कोणत्या वाक्यामध्ये हात मारणे हा वाक्प्रचार योग्य ठरेल? त्याने मला जोराने, पुरणपोळीवर सर्वांनी, आम्हाला शाळेत जाताना त्याने, लीलाने त्याला. हात मारणे म्हणजे काय? सोपा प्रश्न पहिला तयार होतो की हात मारणं आम्ही कशाला म्हणतोय. प्रश्न भारी आहे, इंटरेस्टिंग आहे, उत्तर तुम्हाला द्यायचे आहेत. बघूया किती जण देत आहेत उत्तर. हात मारणे आम्ही कशाला म्हणतोय? पुरणपोळीवर सर्वांनी हात मारला. हात मारणं म्हणजे मनसोक्त आनंद घेणं, खायचं दाबून. सध्या आमरसाचे दिवस आहे हा, तर ते हात मारणे याला आपण म्हणतोय. सेनाचा दिवा लावणे, मूर्खपणाचं कृत्य करणे, दिवाळे काढणे, भित्रेपणा दाखवणे, मिजास करणे. बघ, भित्रेपणा, मित्रेपणा नाही. सेनाचा दिवा लावणे म्हणजे काय? प्रश्न भारी आहे, उत्तर आलं पाहिजे. मला उत्तर द्यायचे, मला उत्तर देणारे विद्यार्थी आवडतात. शांत कोपऱ्यात जाऊन लपून बसायचं नाहीये. त्याचे हात मारणे, त्याला आम्ही ताव मारणे किंवा भरपूर खाणे असंही म्हणतो. ओके, ते माहीत असलं पाहिजे. इथे दिवाळं काढणं म्हणजे काय? दिवाळ काढणं म्हणजे सेनाचा दिवा लावणं. दिवाळा काढणं म्हणजे दिवाळी असणे वेगळं बरं. दिवाळी असणे, त्यांच्या घरी नेहमी दिवाळी असते, ते म्हणजे सगळं भल्ले भल्ले, ऑल is वेल. पण हे दिवाळी काढणं म्हणजे खाण्याची एका वेळची भ्रंत असणे, त्याला दिवाळी काढणं आपण म्हणतोय. दुसरा एक मुद्दा असतो या ठिकाणी सेन सडा होणे म्हणजे वाईट परिस्थिती येणे. सेन सडा होणे असाही एक तुम्हाला वाक्प्रचार येऊ शकतो. सेन सडा होणे इंटरेस्टिंग आहे आणि महत्वाचा आहे. कानामागून आली आणि तिखट झाली, म्हणीचा अर्थ सांगायचा आहे. बघा, कानामागून आली अन तिखट झाली, मन मागला माणूस प्रभावी होणे, कनिष्ठाने वरिष्ठाप्रमाणे वरचढ होणे, त्याच्यानंतर डोईजड होणे, लहान तोंडी मोठा घास घेणे. कानामागून आली आणि तिखट झाली. काय उत्तर आलं पाहिजे मला वाटतं.
एखादा माणूस नंतर येतो आहे आणि तो प्रभावी होतो आहे, मागला माणूस प्रभावी होणं, नंतर आलाय पदावर, नंतर आलाय, पण त्याचं त्या ठिकाणी त्याची हवा होती, थोडक्यात चांगलं काम करतोय तो. स्वतः काही न करता इतरांना मूर्खपणाचा सल्ला देणार, स्वतः काय करायचं नाही. घागरवाडचा सुभेदार, उंटावरचा शहाणा, कळीचा नारद, झाकलेले माणिक, काय म्हणणार तुम्ही? स्वतः कोरडे पाषाण आणि दुसऱ्याला शिकवे ते कोणतं तरी ज्ञान असं आपण म्हणतोय, ते तुम्हाला माहीत असलं पाहिजे. याला आम्ही उंटावरचा शहाणा म्हणतो. कळीचा नारद कशाला म्हणायचं आम्हाला माहिती आहे. कळीचा नारद म्हणजे भांडण लावणारा. झाकले माणिक म्हणजे साधा पण गुणी मनुष्य, त्याच्यात सगळं काही आहे पण तो साधा आहे, सिंपल आहे. आणि घागरगडचा सुभेदार हा प्रश्न सुद्धा आलेला आहे, याला आम्ही पानक्या असं म्हणतो. मित्रांनो याचे सगळे विश्लेषण मी तुम्हाला दिलेले आहे. याचे दहा पेपर आहे ना, दहा टेस्ट पोलीस भरतीच्या नवीन दोन हजार चोवीस साठीच्या, याची अनालिसिस सुद्धा तुम्हाला अभ्यास कट्टा ॲपवर आहे. ॲपवर तुम्ही फक्त पोलीस भरतीची टेस्ट सिरीज सुद्धा घेऊ शकता. दहा पेपर, त्यांचे विश्लेषण, व्हिडिओ आणि ऑडिओ हे पीडीएफ स्वरूपात, नक्कीच फायदा होईल तुम्हाला. चामुंडा म्हणजे काय? बघा अलंकारिक शब्द आहे, श्रीमंत स्त्री, भांडखोर स्त्री, शिकलेली स्त्री. चामुंडा, कजाग हा एक शब्द तुम्हाला विचारला जातो, इथे चामुंडा विचारलेला आहे म्हणजे काय? भांडखोर स्त्री. तुम्हाला अलंकारिक शब्दामध्ये ना ओनामा नावाचा एक शब्द सुद्धा विचारला जातो. बघा ओनामा म्हणजे काय मला सांगा बरं. ओनामाचा पटकन उत्तर द्यायचे आहे तुम्हाला. खडाजंगी नावाचा शब्द सुद्धा इथे विचारला जातो, म्हणजे विचारले गेलेले याच्या आधी मुद्दाम घेतोय मी. खडाजंगी म्हणजे काय? आणि पांढरा परीस असा सुद्धा एक शब्द तुम्हाला विचारला गेला आहे, पांढरा परीस. इंटरेस्टिंग आहे. ओनामा म्हणजे सुरुवात करणे, खडाजंगी म्हणजे जोराचे भांडण, पांढरा परीस म्हणजे लबाड. उत्तर आली पाहिजेत आणि मला वाटतं तुम्ही देणार आहात, उत्तर देणार आहात, देतायत, ज्यांचा अभ्यास आहे ते देतायत. चलो पुढे काय? अलंकारिक शब्दांवर मी लेक्चर घेतलेले आहे. मराठी खूप चांगलं शिकवलंय असं मला वाटतं. मी खूप म्हणजे मेहनत घेतली आपण मराठीवर. मराठीच्या नोट्स सुद्धा तुम्हाला दिलेल्या आहेत. मराठीचे वीस टेस्ट पेपर दिले आहेत. किती जणांनी सोडवले मराठीचे वीस टॉपिकवरच्या वीस टेस्ट किती जणांनी सोडवल्या? वीस टॉपिक वीस टेस्ट, पन्नास पन्नास प्रश्नांच्या. तुम्ही म्हणाल कुठे हे सगळं? हे सगळं अभ्यास कट्टा ॲपवर आहे, तुमच्या पोलीस भरतीच्या कोर्समध्ये आहे आणि सोडवा. आउट ऑफ मार्क्स ज्यांना मिळवायचे त्यांच्यासाठी सांगतोय. इतर भला बुरा टाइमपासगिरी करणारी भरपूर आहे. मला प्रामाणिक विद्यार्थी पाहिजे, प्रामाणिक. उद्या परीक्षा लेखी डिक्लेअर झाल्यावर भरपूर गर्दी येणार आहे, मला ते गर्दी नको आहे, मला दर्दी पोरं पाहिजे जी वर्दी मिळवणार आहे. आता कालपासून ग्रामसेवक भरतीच्या ज्या तारखा आल्या, आरोग्याच्या आल्या, आता पोरं जॉईन करतायत क्लास पुढच्या पंधरा दिवसासाठी. मान्य आहे करा, पण आधी काय दिवे लावले ते फार महत्वाचे आहे. त्याच्यामुळे आता पोलीस भरतीवाल्यांनी सध्या तुम्ही काय दिवे लावताय ते पुढच्या दोन महिन्यात, नंतर दोन महिन्यानंतर लेखीची तारीख जाहीर होईल, लेखी होईल, पण सध्या दोन महिने तुम्ही काय करताय ते फार महत्वाचं आहे. आणि हे ज्याला कळायला लागलं तो जिंकायला लागतो. मग गाजर पारखी असणं म्हणजे काय? शेती तज्ज्ञ, मग गाजराची परीक्षा, कसलीच पारख नसणे, सर्वच क्षेत्रामध्ये तज्ज्ञ असणे, गाजर पारखी म्हणजे.
त्याला कसलीच पारख नाहीये. बघा, त्याला काही कळत नाहीये, त्यामधलं विशेष असा तो तज्ज्ञ नाहीये. गाजर पारखी हा शब्द तुम्हाला माहीत असला पाहिजे. इंटरेस्टिंग आहे आणि महत्वाचा असा हा शब्द आहे. त्याच्यानंतर पुढचा जो प्रश्न आहे तो म्हणजे निमंत्रितचा विरुद्धार्थी शब्द. निमंत्रित हा तरी खरं रसो पाहिजे. अकल्पित, आगंतुक, यजमान, अनोळखी. आमंत्रितचा विरुद्धार्थी शब्द काय आहे? हे निमंत्रितचा विरुद्धार्थी शब्द काय आहे? आगंतुक म्हणजे अचानक आलेला. बघा, आगंतुक निमंत्रितचा विरुद्धार्थी शब्द या ठिकाणी लक्षात ठेवायचा आहे. इहलोकचा विरुद्धार्थी शब्द कोणता आहे? इहलोक, कृतज्ञ, परलोक, कृपण, परजाती. इहलोकचा विरुद्धार्थी शब्द बघा, इहलोक म्हणजे या पृथ्वी तलावर आहे तो. जो पृथ्वी तलावर नाहीये त्याला आम्ही काय म्हणतोय? इतर ठिकाणी असलेला मनुष्य म्हणजे त्याला आम्ही परलोक असं म्हणतो आहे. पुढे पुरोगामीचा विरुद्धार्थी शब्द आपण म्हणतो बघा, आमचं महाराष्ट्र हे पुरोगामी राज्य आहे. आता सध्याच्या स्थितीत आपण बघितलं तर ते किती पुरोगामी राहिले हा प्रश्न वेगळा आहे. सध्या आमच्या राज्यामध्ये काय कशा पद्धतीचं वातावरण आम्ही बघतोय, राजकारणातलं असेल किंवा समाजकारणातलं, थोडंसं ते वेदना देणारं आहे. मात्र पुरोगामीचा विरुद्धार्थी शब्द प्रतिगामी आहे. पुरोगामी म्हणजे जरा आधुनिक विचारांचा, ओके, प्रतिगामी म्हणजे मागास विचाराचा. ओके, पुढे जातोय आपण. गटात न बसणारा विरुद्ध विरुद्धार्थी शब्द कोणता आहे? शर, सायक, तीर, कोदंड. वेगळा वेगळा शब्द ओळखायचा आहे ज्याचा अर्थ वेगळा होतो आहे. शर म्हणजे काय, सायक म्हणजे काय, तीर म्हणजे काय, कोदंड म्हणजे काय? गटात न बसणारा शब्द. दहा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. कोदंड म्हणजे काय? कोदंड म्हणजे धनुष्य. तीर, सायक, शर म्हणजे बाण. बघा, धनुष्य आणि बाण वेगळं वेगळं. आम्हाला धनुष्य बाण म्हणायची सवय लागली आहे, पण आता सध्या जरा वातावरण वेगळं आहे. ओके, म्हणजे बाण वेगळे, तीराला बाण म्हणतोय, सायकला बाण म्हणतोय, शरला बाण म्हणतोय. ज्या अक्षरामध्ये दोन किंवा अधिक व्यंजन प्रथम एकत्र येऊन शेवटी त्यामध्ये एक स्वर मिसळला जातो त्याला आम्ही काय म्हणतोय? दोन किंवा अधिक व्यंजन म्हणजे हा समजा क आला, हा त आला आणि याच्यामध्ये मग स्वर मिक्स केला, हा जो त तयार झाला याला आम्ही काय म्हणणार? संयुक्त व्यंजन जोडाक्षर द्वित्त वर्ण. प्रश्न भारी, उत्तरही देता आलं पाहिजे. पण अकरा नंबरचा प्रश्न आहे, किती जण उत्तर देत आहेत? याला आम्ही काय म्हणतोय? व्यंजन अधिक व्यंजन, दोन व्यंजन आले असती फक्त एकत्र, यांना आम्ही संयुक्त व्यंजन म्हटलं असतो. पण त्याच्यामध्ये जर स्वर मिक्स आला त्याला आम्ही जोडाक्षर म्हणतो. जर सारखी व्यंजन आले, क आणि इकडे पुन्हा क आला, हे दोन्ही पाय मोडलेले आणि त्याच्यातून क तयार झाला, क अक्काबाईच्या फेरेवाला, तर मग ते द्वित्त तयार होतं, त्याला आम्ही द्वित्त असं म्हणतो. ओके, मला वाटतं या सगळ्या कन्सेप्ट तुमच्या मी क्लिअर केलेल्या आहेत. हे सगळं तुम्हाला ऑलरेडी शिकवलेलं आहे. जे आपले विद्यार्थी आहेत कोर्सेसचे, क्लासेसचे, त्यांना या ठिकाणी काही प्रॉब्लेम येणार नाही.
ते एकदम आरामात या ठिकाणी हे सगळं सोडवणार आहे. शनमास कोणत्या प्रकारचा संधी आहे? आधी शनमासचं फोड जे आहे षट मास अशी होती हे तुम्हाला कळालं तर मग टचा न बनतो आहे. हा न म्हणजे काय आहे? प्रथम व्यंजन, तृतीय व्यंजन, अनुनासिक, विसर्ग. इंटरेस्टिंग आहे, महत्वाचा असा हा प्रश्न आहे. उत्तर मला वाटतं देणार आहात तुम्ही. शनमास कोणत्या पद्धतीचा संधी आहे? तो जो न बाणाचा न आहे तो काय आहे? तो अनुनासिक आहे. पहिल्या पाच वर्णातील कोणत्याही व्यंजनापुढे अनुनासिक जर आला तर पहिल्या व्यंजनाबद्दल त्याच्या वर्णातील अनुनासिक व्यंजन येतं. बघा षटमास प फ ब भ म ट ट ड ढ न या ट चा शेवटचा अनुनासिक या ठिकाणी येणार आहे. अनुनासिक संधी आहे. कवीश्वर संधी ओळखा. कवी अधिक ईश्वर, स्वर व्यंजन विसर्ग विशेष, काय दोन एकत्र येत आहे? स्वर स्वर व्यंजन स्वर की विसर्ग वगैरे. तर कवी ईश्वर असं दोन्हीमध्ये कवीचा ई आणि ईश्वरचा ई ही ई एकत्र येतो आहे. त्या ठिकाणी तुमचा स्वर संधी तयार होतो आहे, लक्षात ठेवायचंय. पुढे दिलेल्या वाक्यात शब्दयोगी अव्यय कोणता आहे? पतंग वर जात होता, मागे या ठिकाणी विहीर होती, मला खालून बसून जेवणे आवडते, सूर्य ढगामागे लपला. शब्दयोगी अव्यय हे कधीही जोडून येतं हे तुम्हाला माहित असलं पाहिजे. पतंग वर जात होता हे क्रियाविशेषण अव्यय आहे. मागे या ठिकाणी विहीर होती हेही येत नाही शब्दयोगीमध्ये. मला खाली बसून जेवायला आवडते हेही येत नाही. सूर्य ढगामागे लपला, ढगाला शेंडी लागली, शेपूट लागलंय मागे, ते या ठिकाणी उत्तर आमचं येणार आहे. ओके, लक्षात ठेवायचं आहे. इतर सगळ्या ठिकाणी तुम्ही जर बघितलं तर क्रियाविशेषण आहेत, या ठिकाणी फक्त हे शब्दयोगी अव्यय आहे. विजा चमकू लागल्या आणि पावसाला सुरुवात झाली आणि असेल तर मिश्र संयुक्त केवळ शब्दयोगी. आणि म्हणजे समुच्चय बोधक आहे. समुच्चय बोधक कशामध्ये जातं? तुम्हाला शॉर्टकट सांगितलंय मी. सविनय परी उष्व संकार नावाचं सविनय जे आहे ते सगळे संयुक्त वाक्याचे प्रकार आहे. सविनयमधले हे समुच्चयवाचक जे आहे ते संयुक्त वाक्य आहे, लक्षात तुम्हाला ठेवायचं आहे. शाब्बास हे कोणता अव्यय आहे? बघा प्रश्न भारी आहे. शाब्बास शब्दयोगी, उभयान्वयी, केवळ प्रयोगी. शाब्बास क्रियाविशेषण कोणता अव्यय आहे? इंटरेस्टिंग आहे, महत्वाचा असा हा प्रश्न आहे. शाब्बास मध्ये प्रशंसा आम्ही करतो आहे आणि प्रशंसा करताना केवळ प्रयोगाचा वापर या ठिकाणी होतो आहे. नामाचा वारंवार उच्चार होऊ नये म्हणून नामाबद्दल जो पर्यायी शब्द येतो त्याला आम्ही काय म्हणतोय?
अव्यय, विभक्ती, संधी, सर्वनाम, त्याला प्रतिनाम असं सुद्धा म्हटलं जातं. ते काय आहे? उत्तर तुम्ही देणार आहे. मराठीमध्ये एकूण सर्वनाम किती आहेत? तर नऊ आहे. कोणकोणते आहेत? मी आहे, तू आहे, तो आहे, तुम्ही आहे, आपण आहे, स्वतः आहे, आणखी कोणतं तुम्हाला माहिती आहे? निज आहे. नऊ सर्वनाम किती ते माहीत असले पाहिजे. सहा प्रकार आहेत सर्वनामाचे, तेही माहीत असले पाहिजे. नामाचा वारंवार उच्चार होऊ नये म्हणून जे वापरलं जातं त्याला आम्ही सर्वनाम म्हणतोय. चला मला उत्तर द्यायचं आहे. पवन भाऊ, एक वर्ष अभ्यास केला तर पोलीस होऊ शकतात का? होऊ शकतात. तसं काय असं बॉन्डवर लिहून नाही देता येत ते. तुम्ही एका वर्षात किती चांगल्या पद्धतीने अभ्यास करतायत हे सुद्धा फार महत्वाचं आहे. नाहीतर मग पाच पाच वर्ष अभ्यास करूनही घरी जाणारे भरपूर आहे. कसं आहे, शंभर मधला एकच जण पोलीस होणार आहे. तुम्ही ते एक जणामध्ये येण्यासाठी तेवढी मेहनत घेतायत का इतर नव्याण्णव पेक्षा जास्त? हा विषय असतो. असं काही नियम नाहीये तिथला. ओके, त्याला काही वैज्ञानिक सूत्र नाहीये. हम्म तो जरा वेगळाच कार्यक्रम असतो हा. ज्याने घासलं त्याचा योग्य कार्यक्रम होतो, नाही घासलं तर त्याचाही कार्यक्रम होतो. दोघांचे कार्यक्रमच होतात, फक्त ते कार्यक्रम कसे होणार त्याचे दोन अर्थ असतात. हम्म त्या शब्दाचं अनेक अर्थ आहेत, तुम्ही कशा पद्धतीने पुढे जात आहेत ते महत्वाचं आहे. आता पुढचा मुद्दा या ठिकाणी आहे, स्त्रीलिंगी ओळखा शब्द रसिक, चंद्रिका, बालक, पत्रक. ते पत्रक, ते बालक, तो रसिक, ती चंद्रिका, तो चंद्र, ती चंद्रिका, ती चंद्रिका स्त्रीलिंगी आहे. मी पुस्तक वाचले, काळ ओळखा, साधा वर्तमान, साधा भूत, साधा भविष्य, पूर्णभूत. वाचले म्हणजे काय? एकोणवीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. वाचले जेव्हा आम्ही म्हणतो तेव्हा तुमच्या डोक्यात काय येतं? भूतकाळ आहे, वाचले आहे, साधा आहे, साधा भूतकाळ आहे, झालंय वाचून. वाचले म्हटलंय. आम्ही सर्व मुलांनी अपंगांना मदत केली, वाक्याचा प्रयोग ओळखा. अकर्मक कर्तरी, सकर्मक कर्तरी, कर्मणी, सकर्मक भावे. आम्ही सर्व मुलांनी अपंगांना मदत केली. वीस नंबरचा प्रश्न आहे. आम्ही सर्व मुलांनी अपंगांना मदत केली. बघा, मदत करणारे कोण आहेत? मुलं आहेत. कोणाला मदत केली? अपंगांना मदत केली. प्रश्न कर्मणीचा आहे. मी पाणी पितो, पितो काय? आज्ञार्थी, विद्यार्थी, स्वार्थी, संकेतार्थी. आता पितो सरळ सरळ विधान आहे, इथे काही संकेत नाहीये, अट नाहीये. पितो म्हणजे पितोय, साधारण वाक्य आहे, स्वार्थ आहे फक्त. मूळ अर्थ या ठिकाणी व्यक्त होतो आहे. स्वार्थी वाक्याचा प्रकार आहे. घनश्यामचा समास ओळखा. घनश्याम सुंदरा, कर्मधारय, तत्पुरुष, अव्ययभाव, द्वंद्व. घनश्याम याचा विग्रह तुम्हाला करता येतोय का? तो फार महत्वाचा मुद्दा आहे. घनश्याम या शब्दाचा अर्थ तुम्हाला सांगता येतोय का? दोन्ही पद एकाच विभक्तीमध्ये असेल, म्हणजेच प्रथम विभक्तीमध्ये असेल घनश्याम, तर मग तो प्रयोग कर्मधारय असतो. हे लक्ष, तो समास कर्मधारय असतो. सावळा रंग तुझा पावसाळी नभापरी, हा जो परी आहे ना पावसाळ्या नभासोबत त्या सावळ्या रंगाची तुलना केलेली आहे आणि परीने केलेली आहे. जेव्हा परी येतो वाक्यात तेव्हा यमक, श्लेष, उपमा, उत्प्रेक्षा कोणता अलंकार होणार? परी आला, जणू आला, गमी आला, वाटी आला, भाषे आला, दोन वस्तूमधील सामर्थ्य साधर्म्य दाखवण्यासाठी सम, सारखा, प्रमाणे, परी, परीस यासारखे शब्द वापरले गेले की मग ती उपमा देण्यासाठी ते वापरले जातात, हे तुम्हाला माहित असलं पाहिजे मित्रांनो. आणि यस, तुम्हाला चांगला अभ्यास करायचा असेल, तुम्हाला पोलीस भरतीची पोस्ट काढायची असेल तर पोलीस भरतीची फास्ट्रॅक बॅच तुमच्यासाठी चालू आहे. अभ्यास कट्टा ॲप आहे, live session, recorded session, notes, test paper सगळं सगळं तुम्हाला भेटणार आहे. प्ले स्टोअरला जा, डाउनलोड करा ॲप आणि आपला अभ्यास सुरू करा. बघा, एक एक मार्क फार महत्वाचा आहे आणि मी त्यासाठी मेहनत घेतोय, तुमच्याकडून मेहनत करवून घेतोय. ॲपवर जे मित्र आपले कोर्सेसला जॉईन आहेत त्यांच्या स्कोअरमध्ये खूप जास्त वाढ झालेली आहे, कारण जुने दोन हजार तेवीसचे पेपर सुद्धा आपण त्या ठिकाणी कव्हर करतोय. वल्लरी या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. वृक्ष, लता, झुडूप यापैकी नाही. वल्लरी म्हणजे काय? समानार्थी म्हटले वल्लरी माहित असलं पाहिजे अर्थ. वल्लरी म्हणजे लता, वेल, लतिका, याला आणखी शब्द काय आहे? वेल असंही आम्ही याला म्हणतोय, लतिका असंही आम्ही याला म्हणतोय. ओके, उद्धटचा विरुद्धार्थी शब्द कोणता? रंक, नम्र, कर्मठ, मर्त्य. उद्धट, एखादा व्यक्ती उद्धट असतो, एखादा नम्र असतो, ओके, विनम्र असतो. कैमूरच्या टेकड्या कोणत्या पर्वतरांगात आहेत? जी के चे प्रश्न आहे, उत्तर आता देणार आहे तुम्ही, तुमचा आवडीचा घटक आहे. विंध्य, काराकोरम, सातपुडा, कोल्ली रांगा कुठे? याचे खूप जबरदस्त स्पष्टीकरण मी तुम्हाला अभ्यास कट्टा ॲपवर दिलेले आहेत. याची अनालिसिस शीटच आहे. पश्चिम भागामध्ये भारताच्या जिथे सर्वात उंच ठिकाण अमरकंटक आहे त्यामध्ये या रांगा आहेत आणि त्या रांगांना आम्ही विंध्य रांगा असं म्हणतो आहे. कैमूरच्या टेकड्या कोणत्या राज्यात पसरलेल्या आहेत सांगाल का तुम्ही? दक्षिण सह्याद्रीमधलं सर्वात उंच शिखर कळसुबाई, धुपगड, अनायमुडी, दोडाबेट्टा. दक्षिण भारतातील सर्वात उंच शिखर कोणतं? सत्तावीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचंय. महाराष्ट्रातलं सर्वात उंच जरी कळसुबाई असलं तरी दक्षिण भारतातलं सर्वात उंच अनायमुडी आहे. धुपगड हे शिखर कोणत्या ठिकाणी आहे ते मला सांगायचंय. नाल सरोवर पक्षी अभयारण्याचं राज्य तुम्हाला विचारलंय, मध्य प्रदेश, गुजरात, युपी यापैकी नाही. नाल सरोवर बघा, सत्तावीस अठ्ठावीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. नाल सरोवर गुजरात या राज्यामध्ये असलेलं हे सरोवर आहे. ओके, नाल सरोवर लक्षात ठेवा, गुजरात या राज्यामधलं. पुढे भारतातला पहिला व्याघ्र प्रकल्प जिम कार्बेट, मेळघाट, ताडोबा, कान्हा. भारतातलं पहिलं राष्ट्रीय उद्यान तुम्हाला विचारलं तर ते जिम कार्बेट आहे, पण पहिला व्याघ्र प्रकल्प कोणता ते सांगायचं आणि तो सुद्धा जिम कार्बेट आहे. कुठे आहे तर उत्तराखंडमध्ये आहे. उत्तराखंडमध्ये असलेला हा जिम कार्बेट आहे. कोलेरू आणि पुलिकत ही सरोवर असलेलं राज्य आंध्र, मध्य, गुजरात यापैकी नाही. महत्वाची सरोवर आहे दोन्हीही.
त्यामधलं पुलिकत खाऱ्या पाण्याचं सरोवर आहे. कोलेरू हे कृष्णा आणि गोदावरी गोदावरीच्या त्रिभुज प्रदेशामधलं सरोवर आहे. आणि मग हा त्रिभुज प्रदेश आंध्रमध्ये येतोय. भारताचा प्रथ पहिला व्हाईसरॉय कोणता? Canning, Warren Hastings, Lord Mayo, Lord Dalhousie. पहिला व्हाईसरॉय आणि शेवटचा गव्हर्नर जनरल, असे दोन प्रश्न एकाच ठिकाणी तयार होतात. अठराशे सत्तावन्नचा उठाव तुम्हाला माहित असेल तर या प्रश्नाचं उत्तर तुमचं चुकत नाही. लॉर्ड कॅनिंग हे ते उत्तर आहे. भारतामध्ये कोणाच्या काळामध्ये रेल्वेची सुरुवात झाली, कधी झाली रेल्वेची सुरुवात हा प्रश्न आहे. अठराशे चोपन्न हे ते साल आहे. मला वाटतं किती एप्रिल, तेवीस एप्रिल, कुठून कुठपर्यंत ती रेल्वे धावली. डलहौसीचा तो कालखंड आहे. अठरा सत्तावन्न उठावाची सुरुवात कुठे होते, ती ठिणगी पडणं जी म्हणतो आपण ती कुठे पडते आहे. प्रश्न भारी आहे, उत्तर देता आलं पाहिजे. चौतीसावी बटालियन होती, मंगल पांडे आणि मेजर सार सार्जंट या अधिकाऱ्यावर गोळ्या झाडल्या होत्या आणि ती छावणी होती मिरजची छावणी. मग ते दिल्लीकडे त्यांनी नंतर कूच केलं, ते वेगळं आहे. मेरठ असं आपण त्याला म्हणतो. अधिनियम आहे जो संघराज्य व्यवस्थेचा पाया घालतोय. भारतामध्ये संघराज्य सिस्टीम आहे, फेडरल सिस्टीम आहे. एकोणीशे चौतीस, पस्तीस, एकोणवीस, तेवीस कोणत्या अधिनियमाद्वारे, कोणत्या कायद्याद्वारे संघराज्य व्यवस्थेचा पाया घातला गेला? संघराज्य म्हणजे काय? केंद्र सरकार असणार, राज्य सरकार असणार, दोन्ही ठिकाणी त्या ठिकाणी तो कारभार चालणार. कायदा कधीचा आहे? महत्वाचा कायदा आहे जो एकोणीसशे सदोतीस मध्ये अंमलात आला. भारतीय महासंघाची निर्मिती ज्या कायद्यामध्ये केली गेली होती तो एकोणवीसशे पस्तीसचा भारत सरकार अधिनियम. याचा सध्याच्या राज्यघटनेवर सुद्धा खूप मोठा इफेक्ट आहे, हे आम्हाला माहित असलं पाहिजे. इंग्रजीमध्ये छापलेलं पहिलं भारतीय वृत्तपत्र, भारतीय पण इंग्रजीमध्ये छापले गेलेलं आहे, त्याचं नाव तुम्हाला विचारलेलं आहे ऑगस्टस जेम्स ऑगस्टस हिकी यांनी कलकत्ता या ठिकाणी ते वृत्तपत्र चालू केलं होतं आणि त्याचं नाव मला वाटतं तुम्हाला सगळ्यांना माहित आहे. काय आहे ते? ते बेंगॉल गॅझेट हे त्याचं नाव आहे. बेंगॉल गॅझेट आपण त्याला म्हणतो आहे, ते बंगाल गॅझेट आपण त्याला म्हणतोय. एकोणीसशे छत्तीस मध्ये संविधान सभा आहे, न्यायमूर्ती एस के धर आयोगाची नियुक्ती करतायत. कशासाठी एस के धर आयोग आम्हाला माहित असलं पाहिजे, महत्वाचं आहे. तेव्हा तो प्रश्न फार ज्वलंत होता असंही आपल्याला म्हणता येईल. मुद्दे काय आहेत? राजकारण्यांचे गुन्हेगारीकरण, गरिबाचे मापन, भाषिक प्रांताची इष्टता, शैक्षणिक क्षेत्रातले बघा वेगवेगळ्या राज्यामध्ये मागणी होती की आमच्या भाषेनुसार आमचा प्रांत तयार करून द्या. मराठी भाषिकांचं म्हणणं होतं आमचं द्या, गुजरातींचं म्हणणं होतं आमचं द्या, तेलुगुवाल्यांचं म्हणणं होतं आमचं द्या. मग या ठिकाणी उपाय शोधला गेला, या ठिकाणी उपाय शोधला गेला आणि तो उपाय होता तो शोधण्यासाठी समित्या नेमल्या गेल्या. भाषिक प्रांत रचना जी आहे त्यासाठी हे हा धर आयोग आधी होता. नंतर याच्यानंतर एक महत्वाचा आयोग आला ज्याने भाषेवर प्रांत रचना केली. त्या आयोगाचं नाव काय मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचंय. चला, कोणते दोन मोठ्या वस्तूमधील आकर्षण बलाला आम्ही काय म्हणतोय? घर्षण, गुरुत्वाकर्षण, केंद्राभिमुख, यांत्रिक बल. दोन मोठ्या वस्तूमधील आकर्षण बल आपण बघितलेलं आहे, शिकवलेलं आहे, उत्तर तुम्हाला द्यायचे आहेत. इंटरेस्टिंग असा प्रश्न आहे, त्याला आम्ही गुरुत्वाकर्षण बल असं म्हणतो आहे. कोणी लावला गुरुत्वाकर्षण बलाचा शोध, कधी लागला तो शोध? प्रश्न भारी आहे. दोन हजार तेवीस आहे, जी ट्वेंटी शिखर परिषद आहे, कोणता केंद्रशासित प्रदेश त्याची निवड झाली? गोवा, गुजरात, जम्मू काश्मीर, नवी दिल्ली. जी ट्वेंटी शिखर परिषद कोठे भरली होती? मला वाटतं चुकण्याचा विषयच नाहीये, चुकायलाच नकोय. ओके, नवी दिल्ली या ठिकाणी ही परिषद झाली होती. वेगवेगळ्या शहरामध्ये बरेचसे इव्हेंटही झाले, हे माहित असलं पाहिजे. महाराष्ट्रातील स्थळांचा वार्षिक पर्जन्यमानानुसार अचूक उतरता क्रम लावा, सर्वात जास्त ते सर्वात कमी. बघा, आंबोली, लोणावळा, महाबळेश्वर, माथेरान. सगळ्यात जास्त पाऊस कुठे पडतो तुम्हाला माहिती आहे, आंबोलीला पडतो. मग त्याच्यात लोणावळा सगळ्यात आधी तुम्हाला कट करावा लागेल. प्रश्न इंटरेस्टिंग आहे, महत्वाचा आहे. सर्वाधिक पाऊस जो पडतोय तो लोणावळ्यात पडतो आहे. सह्याद्री पर्वतरांगेमध्ये जवळपास सातशे सत्तेचाळीस सेंटीमीटर एवढा पाऊस पडतो आहे आणि प्रतिरोध स्वरूपाचा हा पाऊस या ठिकाणी मुख्यत्वे असतो. आता आंबोली नंतर मग काय, लोणावळा की महाबळेश्वर? आंबोली नंतर येतो महाबळेश्वर, महाबळेश्वर नंतर माथेरान आणि नंतर मग लोणावळा, असा हा उतरता क्रम आहे. लिहून तुम्ही घेऊ शकता. ग्रामीण कर्जावरील टिंबटिंबाच्या शिफारशीवर प्रादेशिक ग्रामीण बँकांची स्थापना करण्यात आली. प्रादेशिक ग्रामीण बँका आर आर बीज आपण ज्याला म्हणतोय ती बँकेची शिफारस करणारी समिती कोणती? कधी आले आर आर बीज अस्तित्वात? हाही प्रश्न आहे तुमच्यासाठी. कधीपासून या आर आर बीज स्थापन झाल्या असा प्रश्न आहे. कुणाची शिफारस होती असा प्रश्न आहे. चाळीस नंबरचा हा प्रश्न तुमच्या समोर आहे. याचं खूप डिटेल मी तुम्हाला दिलेला आहे, खूप डिटेल. मित्रांनो, या ठिकाणी नरसिंहम समिती होती जिने ही शिफारस केली होती. श्रमिकांची सीमांत उत्पादकता जेव्हा शून्य होती त्याला आम्ही काय म्हणतो? छुपी, मोसमी, अर्ध खुली बेरोजगारी. उत्पादकता शून्य म्हणजे काय? अतिरिक्त श्रमिक आणले तर त्यांनी कोणत्याही उत्पादनामध्ये फरक पडणार नाही. एक्स्ट्रा गर्दी आहे, एक एकर जमीन आहे, दोन लोक करू शकतात काम, उगाच चार आणले, दोघं बिनकामाचे आहे, मग त्याला आम्ही काय म्हणतोय? त्याला आम्ही कोणती बेरोजगारी म्हणणार? एक्केचाळीस नंबरचा प्रश्न आहे. ती असते छुपी किंवा अदृश्य बेरोजगारी आपण त्याला म्हणतोय. अर्थशास्त्राचा प्रश्न आहे. मी सगळ्या विषयाचे प्रश्न या ठिकाणी समाविष्ट केले. म्हणजे मला असं वाटतं एवढी जबरदस्त प्रश्नपत्रिका तुम्ही जर म्हणजे या लेवलचे पेपर जर तुम्ही पोलीस भरतीला सोडवले आपले अभ्यास कट्टाचे, तर तुम्हाला कोणत्याही कसाही पेपर येऊ द्या, तुमचा स्कोर चांगलाच असणार आहे. कारण एवढे दर्जेदार पेपर पोलीस भरतीचे सहसा कोणी काढत नाही, एकदम सोपे पेपर काढतात बरेच जण. पण नवीन पॅटर्न जो आहे तो थोडासा तुम्हाला या पद्धतीने करावा लागेल, मग तुमचं काम सोपं होणार आहे. सर्व इंधनामध्ये टिंबटिंबचं कॅलरी मूल्य सर्वात जास्त असतं, hydrogen, methane, nitrogen, L P G. सर्वात जास्त कॅलरी मूल्य कशाचं आहे? बेचाळीस नंबरचा प्रश्न आहे. जो अधातू आहे, ज्वलनशील आहे, ज्याचा अनुअंक एक आहे, ते तुम्हाला मूलद्रव्य माहित असलं पाहिजे, ते हायड्रोजन आहे. शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी आहे जी पित्तरस स्रवते, लालोत्पादक, यकृत, स्वादुपिंड, जठर ग्रंथी. पित्तरस स्रवणारी ग्रंथी कोणती आहे?
महत्वाचा आहे. लाळेमधून लाळ रस स्रवतो आहे, पिष्टमय पदार्थाचं पचन तो करतो आहे. मात्र पित्तरस स्रवणारी जी ग्रंथी आहे ती यकृत आहे, जी शरीर शरीरातली सर्वात मोठी आहे. विद्युत बल्ब तारेचं कुंडल आहे. विलयबिंदू कसा असतो? काल परवाच्या एका लेक्चरमध्ये मी हे शिकवलेलं आहे. तुम्ही आपले क्रमिक पुस्तकावरचे जे स्टेट बोर्डचे मी लेक्चर घेतलेले आहे का ते लेक्चर्स बघा, तुम्हाला फायदा होईल, म्हणजे तुमचं चुकणारच नाही विज्ञानाचं काही. अजून आपले लेक्चर चालूच आहे विज्ञानाचे. हा जो विलय बिंदू आहे तो अतिशय उच्च असतो, कारण की सगळं बहु जाळच आहे, हा एवढं सहज विलय त्याचं होणार नाहीये. लोखंडी नळ गंजू नये त्यासाठी त्यावर जस्ताचा थर चढवला जातो, त्याला आम्ही काय म्हणतो? अरे वाव, म्हणजे मी शिकवलंय ना त्यातलं खूप सारं या ठिकाणी विचारलं जातंय असं म्हणायला हरकत नाही. क्रमिक पुस्तकातलं थोडक्यात आठवी नववी दहावीचे विज्ञानाचे पुस्तक केले ना तर तुमचा विज्ञानाचा एकही मार्क जात नाही. आणि आउट ऑफ करायचंय ना तर ते करावंच लागेल तुम्हाला. एक एक मार्क फार महत्वाचा आहे. इलेक्ट्रोप्लेटिंग, गॅल्व्हनायझेशन, ॲनिलिंग, साधारण व्हल्कनायझेशन काय म्हणतो आम्ही याला? शब्द कोणता आहे या प्रोसेसला? तर गॅल्व्हनायझेशन हा शब्द आहे. गॅल्व्हनायझेशन लोखंडी, लोखंडावर गंज चढू नये म्हणून. इलेक्ट्रोप्लेटिंग एका धातूचं आवरण दुसऱ्या धातूवर लावण्यासाठी आम्ही म्हणतो. ॲनिलिंग ही धातूची भौतिक स्थिती बदलण्यासाठी आम्ही वापरतो. जागतिकीकरण म्हणजे काय? देशाची अर्थव्यवस्था जागतिक याच्याशी जोडायची आहे, जगभर भ्रमण करायचे, परदेशात वस्तू विकायचे, जागतिक पातळीवर विचार करायचा आहे. मला वाटतं उत्तर तुमचं रेडी आहे. जागतिक अर्थव्यवस्थेशी आपल्या देशाची अर्थव्यवस्था जोडणे याला आम्ही जागतिकीकरण असं म्हणतो आहे. धरणे ही भारताची मंदिरं आहेत असं कोण सांगते? धरणांना भारताची मंदिरं कोणी संबोधलं? प्रश्न फार भारी आहे, इंटरेस्टिंग आहे. भारताचे पहिले प्रधानमंत्री पंडित जवाहरलाल नेहरू धरणांना, आणि खरंच आहे पाणी काय महत्वाचं आहे ते तुम्हाला आता उन्हाळ्याच्या दिवसात जरा चांगलं कळतं. पुरस्कार कशासाठी दिला जातो? अर्जुन पुरस्कार रणांगणातील शौर्य, खेळात उत्कृष्टता, आपत्कालीन परिस्थितीमध्ये अपवादात्मक सेवा, झोपडपट्टीवासी वासियांसाठी अपवादात्मक सेवा. अर्जुन पुरस्कार म्हटलं की मला वाटतं चुकणार तुमचं नाहीये. खेळासंदर्भातला हा पुरस्कार आहे. कोणाकोणाला भेटले यावर्षीचे जरा तुम्ही वाचून घेऊ शकता. ब्रिटिश सत्तेदरम्यान जिल्हाधिकाऱ्याकडचे न्यायिक आणि फौजदारी शक्ती कोणी काढून घेतल्या आणि केवळ करासंबंधीचे अधिकार दिले, कलेक्टरचे काम कमी केले थोडक्यात असं आपण म्हणूया. हेस्टिंग, रिपन, डलहौसी, कॉर्नवॉलिस. एकोणपन्नास नंबरचा प्रश्न आपल्या समोर आहे आणि ही कलेक्टरकडचे न्यायिक आणि फौजदारी शक्ती काढून घेण्याचं काम कॉर्नवॉलिसने केलं. भारत सरकारचा पस्तीसचा कायदा आहे. अचूक विधान, भावी राज्यघटनेचा विस्तृत पाया या ठिकाणी घातला गेला. वीस टक्के लोकांना मताधिकार मिळाला. फेडरल बँक, रिझर्व्ह बँक सुरू झालं. केंद्रीय कायदेमंडळाची कनिष्ठ वरिष्ठ असे दोन सभागृह स्थापन केले गेली. काय आहे पस्तीसच्या कायद्यामध्ये? पस्तीसच्या कायद्यातल्या भारतीय राज्यघटनेमध्ये जवळपास अडीचशे प्लस तरतुदी आहेत हे आम्हाला माहित असलं पाहिजे.
इंटरेस्टिंग आहे, महत्वाचा आहे. पहिला मुद्दा, भावी राज्यघटनेचा पाया घातला गेला, अगदी बरोबर आहे. वीस टक्के मताधिकार नाही, हे सगळाच मताधिकार होता. फेडरल बँक आहे, आरबीआय आहे, कनिष्ठ वरिष्ठ सभागृह आहे. एक तीन चार या ठिकाणी उत्तर तुमचं आलं पाहिजे. अभ्यास कट्टा ऍपवर गेले तर मग तुमचे उत्तर बरोबर येत जातील, कारण की या ठिकाणी स्टेट बोर्डचा कोर्स आहे, इंग्लिशचा कोर्स आहे, मराठीचा कोर्स आहे, जी के आहे, बुद्धिमत्ता आहे, कंबाईन, राज्यसेवा, सगळे कोर्सेस या ठिकाणी चालू आहे आणि पोलीस भरतीची नवीन फास्ट ट्रॅक बॅच इथे चालू आहे. आता ग्रामसेवक आणि आरोग्याची सुद्धा लाईव्ह सेशन चालू आहेत अभ्यास कट्टा ॲपवर. संध्याकाळी ती होतील, एक साडेसात वाजता आणि दुसरं साडेनऊ वाजता. चला तर भेटत राहूया. अभ्यास कट्टा ॲप डाउनलोड करून घ्या, नक्कीच तुम्हाला फायदा होणार आहे. थांबतो या ठिकाणी, धन्यवाद.